नमस्कार मित्रांनो, फक्त 1 रुपयाच्या नाण्याने बदलेल तुमचं भाग्य. आर्थिक संकटावर मात करण्यासाठी करा हा उपाय, पडेल पैशांचा पाऊस. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. प्रत्येक व्यक्ती आयुष्यात सुखी राहण्यासाठी प्रयत्न करतो. प्रत्येकजण खूप मेहनत करतात, मात्र त्यांना त्यानुसार फळ मिळत नाही. अनेकांना कठोर परिश्रम करूनही त्याचा मोबदला मिळत नाही किंवा काही ना काही आर्थिक समस्या भेडसावतात. अशा वेळी काही सोपे उपाय करून तुम्ही यापासून सुटका मिळवू शकता. आर्थिक संकटांचा सामना करत असताना लोक वेगवेगळे उपाय शोधतात. अशा वेळी एक अतिशय जुना आणि सोपा उपाय आहे जो तुमच्या जीवनात आर्थिक समस्या दूर करू शकतो. 1 रुपयांचं नाणं तुमचं भाग्य बदलू शकते. जर तुम्ही आर्थिक संकटातून जात असाल तर हा उपाय करून पहा. मुठभर स्वच्छ तांदूळ घ्या, त्यात 1 रुपयाचे नाणे टाका आणि मंदिरात घेऊन जा. तुमच्या इच्छेसाठी देवाकडे प्रार्थना करा आणि त्यानंतर हे नाणे कुठल्यातरी कोपऱ्यात ठेवा. या उपायाने समस्या तर सुटतीलच, शिवाय सुख समृद्धीही वाढेल. घरातील गरिबी आणि नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी दररोज संध्याकाळी मुख्य दरवाजाच्या कोपऱ्यात 4 वाती असलेला तुपाचा दिवा लावा आणि त्यामध्ये 1 रुपयाचे नाणे देखील ठेवा. असे केल्याने घरात सुखशांती कायम राहते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. यासोबतच लक्ष्मीची कृपाही घरात राहते. तुमच्यावर सदैव लक्ष्मीची कृपा राहण्यासाठी तुमच्या खिशात 1 रुपयाचे नाणे आणि त्यासोबत मोरपंख ठेवा. हा उपाय केल्याने तुमचं भाग्य उजळेल आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील. आपल्या सर्वांवरती माता लक्ष्मीची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.